स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अरे एकच गट्टी, कर्जमाफी कर्जमाफी अरे कोण म्हणतो देत नाही?
विजय असो. राजू शेट्टी. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा
निषेध असो. निषेध असो.
शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा
निषेध असो.
या ठिकाणी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ही काळी गुढी उभारून प्रांत कार्यालयाच्या समोर या राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलं, पैशाचं सोंग करता येत नाही, सगळ्याचं सोंग करता येतं. अरे मग निवडणुकीत मतं घेताना ते सोंग कुठलं होतं तुमचं? ते सोंग कशासाठी केलं होतं? लोकांना शब्द कशासाठी दिला होता? शेतकऱ्यांना शब्द कशासाठी दिला होता? तुम्ही जाहीरनाम्यामध्ये सांगताय की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी करू आणि आज सबसेल तुम्ही पलटी मारताय. तुमचा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी पहिला जाहीर निषेध करतो. म्हणून ही काळी गुढी उभारून या शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. मी सांगतो, शेतकरी भिकारी नाही, शेतकरी अन्नदाता आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्याच्या जीवावर सगळे जगतात. या देशाची राज्याची तिजोरी भरण्याचं काम हा शेतकरी त्या ठिकाणी करतोय आणि या शेतकऱ्यावर वाईट वेळ तुम्ही आणलेली आहे. तुमच्या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकरी कर्जबाजारी होतोय. तुमचं आयात निर्यात धोरण चुकीचं आहे. तुम्ही आम्ही मागणी करतोय का शेतीमालाचा उत्पादन खर्च काढून त्याच्यावरती आम्हाला भाव द्या. आज एका बाजूला उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय, शेत शेतीसाठी लागणारी ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती तुम्ही जी एस टी लावताय, त्याचा परतावा शेतकऱ्याला मिळत नाही. आणि या सगळ्या गोष्टींमुळं आज शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. या राज्यामध्ये दररोज आठ ते दहा शेतकरी आपली जीवनयात्रा त्या ठिकाणी संपवतायत. त्यांची लेकरं बाळं आज वाऱ्यावरती आहेत. आज त्यांच्या कुटुंबाच्या वाट्याला जो वनवास आलेला आहे, हे पाप तुमच्या धोरणांचं पाप आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे आणि म्हणून आज कर्जमाफीची मागणी आम्ही तुमच्याकडे करतोय. जगाचा पोशिंदा अन्नदाता बळीराजा म्हणतात त्याला. अरे आज तुमच्या चुकीच्या धोरणामुळे त्याच्यावर ही वाईट वेळ आलेली आहे. आज तुम्ही आमचा उत्पादन खर्च काढून आम्हाला भाव द्या, आम्हाला कशाची गरज नाही, परंतु तुम्ही कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या पायात बेड्या घालण्याचं पाप केलेलं आहे, शेतकऱ्याला अडचणीत आणण्याचं काम केलेलं आहे. कायम निर्यात बंदी करायची, कधी बाहेरून शेतमाल आयात करायचा, कधी निर्यात शुल्क लावायचं आणि शेतीमालाचे भाव सातत्यानं पाडण्याचं पाप केलेलं आहे. या ठिकाणी तुमच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्याची अवस्था वाईट होत चाललेली आहे. हे पाप तुमचं आहे आणि म्हणून तुम्ही आज निवडणुकीमध्ये शब्द देऊन शेतकऱ्यांची धुळपेक करताय, फसवणूक करताय. अरे तुम्हाला सत्तेमध्ये राहण्याचा अधिकार नाही. तुम्ही निवडणुकीमध्ये कशासाठी आश्वासन दिलं होतं? अरे मग त्याची तर जरा तरी लाज लाज बाळगा.
आणि म्हणून आज हा निषेध करण्यासाठी आम्ही ही काळी गुढी उभारून उपविभागीय कार्यालय, प्रांत कार्यालयासमोर या शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि पुन्हा एकदा या सरकारचा तमाम शेतकऱ्यांच्या वतीने.